कपडे धुवायला लागले. काल रोहिणीला मी उचललं, पण हिने मला नाही उचललं.
मी विचार करतोय की आमच्या घरची पनोती कधी जाते पुण्याला.
गेलो तिकडे विचारू राहिले, तिकडे वाशिम जिल्ह्यात गेलं, मग यवतमाळ, नेर तालुका, अमरावती, मा युवाच्या करून फोन झाले. मी आतलं म्या नाही केला आहे.
सगळ्यांनी विचारलं तुम्हाला?
होय काय?
मग परेशान, मग कुठं केलं?
कुठे गेलता म्हणून काय?
मी आतलं म्या केलाच नाही.
So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज आज मी तुम्हाला धोबी वाटत असेल, कारण की मी आज शूट करणार आहे धोबीचंच. तर इकडे बघा, मी सगळे कपडे वपडे घेऊन तयार आहे. सो आता आमच्या इथे एक शूट आहे. सो तुम्हाला हे लवकर शॉर्टद्वारे बघायला मिळेल. सो चला पटपट शूट करतो. कपडे धुवायला लागले. लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो वर्धेमध्ये तेव्हा इथं आम्ही गोळा खाल्लेला आणि आज पण तेच काका आल्यात गोळा घेऊन. सो ह्यांना दिसला, ह्यांनी लगेच आवाज दिलाय आणि मी आणि शिव आत होतो, आतनं पळत बाहेर आलो. चला आता ऊन पण जास्त आहे आणि गोळा खाऊन जरा थंडी आणू बॉडीमध्ये, है ना. तिकडे त्यांचं काम सुरू आहे, तिकडे रोहिणी सुरू आहे, इकडं अनन्या सुरू आहे.
काही आम्हाला गोला खायचा आता हिनच आवाज दिलो.
ते काम सोडून आले, कपडे धुत होते, आले पळत. काकांनी गोळा तयार करून ठेवलाय ऑलरेडी, है ना. फायनली आम्ही घेतलेला आहे गोळा. शिव तर सुरुवात पण केली शिवनं, बा रोहिणीने पण केली, आता मी पण करतो काही. आम्ही लास्ट टाइम इथंच घेतलेलो आणि एक व्हिडिओ पण केला होता काकासोबत, है ना. तर चला, आहे ना काका?
गेलो तिकडे विचारू राहिले, तिकडे वाशिम जिल्ह्यात गेलं, मग यवतमाळ, नेर तालुका, अमरावती, मा युवाच्या करून फोन झाले. मी आतलं म्या नाही केला आहे.
सगळ्यांनी विचारलं तुम्हाला?
होय काय?
मग परेशान, मग कुठं केलं?
कुठे गेलता म्हणून काय?
मी आतलं म्या केलाच नाही आहे. मा युवाई म्हणे, तर ते एका पोराने केला म्हटलं यवतमाळ.
आता हा पण दाखवतात.
बघा गाईज, काकाला लय जागे फोन आले, आपण व्हिडिओ केलता ते विचारले त्यांना, आहे ना.
हो हो गेलं तर पोरानं लेकरं माटून टाकले.
चला.
तुम्ही एका म्हणे गोल्या गोला मशीनवाले, मी नाही म्हणत होते.
होय
तोंडाकडे पाहते आणि मला विचारते, तुमची सोय म्हणे बंडी गोल्याची मोठी.
होय काय? हा, तर आम्ही या बंडीवर व्हिडिओ केला होता लास्ट टाइम गेल्या वर्षी, आणि त्यांना एवढ्या लांब लांबनं त्यांच्या पाहुण्यांचे फोन आले की भारी होता व्हिडिओ म्हणून. आणि लग्नात बिग्नात कुठे गेले त्यांना पण घेतलेलं ना व्हिडिओमध्ये, तर लग्नात गेले तर सगळेजण चर्चा, काका तुम्हीच होता ना व्हिडिओ, असे गोष्ट ते आता सांगायला आलं. जस्ट एक वर्षानंतर भेट झाली तर आता आम्ही सांगायला. ए आणू का बाहेर असतो. तर इथं सगळेजण बसले खायला गाईज. तर आता सगळे एक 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 जात आहेत, म्हणजे सगळेच गेले. आता मेन माणूस चालले म्हणजे रोहिणी, ते जाणार आहे आता पुण्याला. तो जरा आता उद्यापासून हिचा जॉब कंटिन्यू करणार आहे. आता सुट्टी याची एवढीच होती इथंपर्यंत.
उद्या लगेच ऑफिस गेल्या गेल्या.
उद्या हाफ डे डायरेक्ट गेल्या गेल्या ऑफिस जॉब कंटिन्यू करा, ऑल the best. आणि चला आता आम्ही चालू हिला सोडायला. इकडे विलास पण आलाय आम्हाला सोबत आहे, डान्स करायला. ए विलास, ए, ए विलास,
ते नाही, ते नाही.
मिराजच्या ऑटोमधून जाणार आहे आम्ही. आणि शिवचं काहीतरी धावपळ सुरू आहे वाटतं, फोन. चला, रोहिणीला सोडायला अजून एक मेंबर आलेला आहे जॉब वरून डायरेक्ट. हा आहे ना, लगेच आला.
आता तुरंत.
चला मग जाऊया, चलो जाएंगे.
त्या ताईचं वय ना
बाय.
गाईज आता आलोय आम्ही स्टेशनला. इकडे बघा सगळीच गँग आहे आमच्यासोबत. आणि आता रोहिणीला जस्ट आम्ही सोडणार. ट्रेनवर तर आपल्या स्टेशनवर तर गर्दी लई दिसायला लागल्या.
आम्ही तर विचार करतोय की आमची पनोती केव्हा जाते पुण्याला.
बघूया काय होते. हा
आम्ही विचार करतोय की आमच्या घरची पनोती कधी जाते पुण्याला.
त्यांची कॉमेडी चालूच असते.
चला जा.
हे आहे रोहिणी देव आहे बघा. तथास्तु.
गया रे ऊपर गया.
ऑटोग्राफर.
पप्पानी त्यांना नऊ वाजता.
मीटिंग फिक्स केली आहे.
किती वाजले? मी लई म्हातारा. चालल्या. हा तू म्हणायचं, हे तू म्हणायचं रोहिणी.
उचलला. अरे बाप रे,
काल रोहिणीला मी उचललं, पण हिने मला नाही उचललं.
अभी शिव रह गया, अभी शिव रह गया.
काय म्हणतात आयुष्यमान.
सौभाग्यवती भवा.
चल जा बरोबर. नाही तर गाडी आलेली आहे फायनली इकडे बघा. आणि आता जाणार आहे रोहिणी. रोहिणी या इकडं, मामा मागं झालाय. चलो बाय.
Bye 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 bye. अरे तुम्ही पण आहे. ए शो फ्रुटी दे ना इथली एक.
या या या.
असू दे, असू दे.
गाईज फायनली रोहिणी गेलेली आहे आणि आता आम्ही निघतोय चौघजण पार्टी करायला.
पार्टी करा.
तर ऍक्च्युली आम्ही बाहेर काय खाणार, बाहेर खाणार आहे. घरी सांगितले बनवू नका. रोहिणीला सोडून आता लेट पण झालाय तसा,
रोहिणीला आम्ही आधीच म्हटलं की तू पण खाणार आहेस काय, ती म्हणली नको मला, म्हणून मग आम्ही
बाहेर प्लॅनिंग केलं खायचं. सो चला आता जाऊ, काय मिळते बघूया खायला. काय फायनली आता आम्ही आलोय. थोडं लाईट लाईटली खाऊन सगळेजण, तिघं चौघजण आम्ही.
हा लाईट लाईट बघा, फुल लाईट.
हा हा फुल लाईट.
फुल लाईट
तर आता इथं फिंगर सेंटरवर फिंगर मिळतात, म्हणजे नळ्या वगैरे तुम्हाला माहीत
तो व्हिडिओ दाखवायला पाहिजे होता लाईट वाला.
नळ्या मिळतात नळ्या.
असेल. हे आपल्या भाषेत नळ्या,
आणि ही चटणी स्पेशली उन्हाळ्यातच मिळते, ज्यात कैरी टाकलेली असते.
कैरी आणि ते फिंगर्स असे हे मेनू आहे. तर हे घेऊन जाणार आहे घरी. आलोय आता घरी आणि रोहिणीला वगैरे सोडलं. मग नंतर आम्ही लाईटली थोडं थोडं खाल्लं, थोडं शिवला सांगितलं सामान येता येता शॉपमधनं जिथं हे काय म्हणतात तिथून सामान पण घेऊन आलो. आणि एक राऊंड पण मारून आलो आहे ना, राऊंड मारला जेवला. सो चला, काय आणलं?
काय काय आणलं रे भाऊ?
शेंगदाणे आणले. शिवने बाजार पण केला येता येता. सगळंच झालं आजचं. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
Good night.
Bye, good night.